बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगर परिषदेसाठी शनिवारी दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी प्रभाग क्रमांक दहा मधून भालके गटाचे विरोधी पक्षनेते सुधीर धोत्रे यांच्या पत्नी साधना धोत्रे आणि समाजसेवक संजय बंदपट्टे यांचा उमेदवारी अर्ज तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून दाखल करण्यात आला. या प्रसंगी सुधीर धोत्रे यांनी अनेक वर्षापासून प्रभाग सुविधाचा अभाव, या येथे वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या घराचा प्रश्न मिटला नाही असा आरोप केला. शासनाचा आदेश असतानाही अनेक वर्षापासून वास्तव्यास असलेले नागरिकांच्या नावावर घराचे उतारे झाले नाहीत. याला जबाबदार येथील लोकप्रतिनिधी आहेत. ही निवडणुका येथील जनता आपली नाराजी व्यक्त करून प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी सुशिक्षित सुशिक्षित उमेदवाराला संधी देईल असे विश्वास व्यक्त केला. संजय बंदपट्टे म्हणाले की अनेक वर्षापासून प्रभागातील नागरिकांचे प्रश्न प्रलंबित आहे. वीज, पाणी, रस्ते, ड्रेनेज या पायाभूत सुविधांचा अभाव असल्यामुळे कोणताही विकास झाला नाही. यंदा जनता सुशिक्षित उमेदवाराला निवडून देऊन प्रभागातील प्रश्न मार्गी लावण्याची संधी देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिक उपस्थित होते.